प्रभागातील विकास कामाच्या जोरावर निवडणुकीत विजयी होणार असल्याचा ठाम विश्वास माजी नगरसेवक राहुल भोसले यांनी व्यक्त केला आहे. राहुल भोसले यांनी आज प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली.
आज मी माझा प्रभाग प्रभाग क्रमांक 9 मधून श्री गणेशाचं दर्शन घेऊन प्रचाराला शुभारंभ घेत आहे. माझ्या पाठीशी माझे प्रभागातील नागरिक, माझे मित्र परिवार यांनी मला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला. या प्रचारात ते सहभागी झालेले आहेत. आता मी खरावडी, गांधीनगर व कामगारनगर या भागात पदयात्रेला, या प्रचाराला सुरुवात करत आहे. येणाऱ्या सोमवारी आमचे नेते आदरणीय दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जे काही चार उमेदवार फायनल करतील, तिकीट देतील, ते आम्ही सगळे एकत्र येऊन येत्या सोमवारी सकाळी 10 वाजता उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत. मी गेल्या 9 वर्षापासून या ठिकाणी काम करतोय. 2012ला निवडून 14 वर्ष झाले मी नगरसेवक आहे. माझ्या वडिलांनी पाच टर्म या ठिकाणी काम केलेले. तर 40 वर्ष आम्ही या भागात काम करतोय आणि काम दिसतंय लोकांना. लोक काम बघतील, विकास बघतील आणि मतदान देतील असं मला ठाम विश्वास आहे. प्रभागातील नागरिकांना आवाहन करतो की आमचं काम बघा, विकास बघा, मला जो वेळ देतोय त्या माणसाकडे बघा, पक्षाला बघा आणि मतदान करा.
रिपोर्ट, Maza Awaz, Pimpri Chinchwad.